हॅलो, चला तर मग आज काहीतरी चमचमीत बनवूया. तर संध्याकाळची सुरुवात ही पहिले चहापासून झाली. नंतर मी कुकरला डाळ शिजू घातली होती हरभऱ्याची, तिला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त बारीक पण वाटू शकता आणि जरा काही भरड भरड म्हणतात ना तसं पण वाटू शकता. मी इथं जास्त बारीक केली नव्हती, मध्यमच केली होती. तुम्ही हवे असेल तसं करू शकता. नंतर दोन भाजलेले कांदे घेतले, ओलं खोबरं घेतलं आणि अर्धा टोमॅटो घेतला. तुम्ही टोमॅटो एक पण वापरू शकता. मला जास्त झणझणीत पाहिजे होती, आंबटपणा नको होता म्हणून मी अर्धाच वापरला. नंतर बघा फोडणीसाठी मी जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला आणि हो मी लसण आत्ता टाकायचं विसरले, परत टाकला होता, तर तुम्ही ते फोडणीतच टाका. तर फोडणी चांगली झाल्यानंतर त्यात मी आपण केलेली ग्रेव्ही त्यात ॲड केली. बघा तिला चांगलं तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत तिला भाजत राहायचं. मग यात हवे असेल तुम्ही ते मसाले टाकू शकता. याच्यात मी साधा आपलं लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला आणि हळद टाकली. तिला पण चांगलं तेल सुटूपर्यंत भाजून घेतलं आणि तेल सुटल्यानंतर मी त्यात ॲड केली बघा आपण ग्राइंड केलेली डाळ. त्याला चांगलं आता हलवून घ्यायचं आणि नंतर त्यात मीठ आणि कोथिंबीर ॲड करायची. ते ॲड केल्यानंतर त्याला चांगली खळखळीत उकळी येऊ द्यायची. एक पाच ते दहा मिनटं झाली बघा आपली रेडी चमचमीत भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की.